शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Manjare Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं हार्दिक स्वागत करतो. आज मी घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी सोयाबीनचा प्लॉट. सोयाबीनच्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीचं आपण कंपॅरिझन केलं आणि काय रिझल्ट निघाले हे दाखवून देण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज मी जिथं उभा आहे ह्या साईडला आपला Green Life Krushitech Kolhapur ट्रीटमेंटवरील प्लॉट आहे आणि राईट हँडला हा केमिकल म्हणजे जे कॉमन ट्रीटमेंट लोक करतात तो प्लॉट आहे. तर या दोन प्लॉटमधील काय फरक आहे आपण शेतकऱ्यांच्या समजा तोंडातून ऐकून घ्यायचं आहे आणि त्यांचं ग्रीन लाईफ बद्दल काय मनोगत आहे. नमस्कार, संपूर्ण तुमचा परिचय द्या अगोदर.
नमस्कार नमस्कार. माझं नाव मंगेश सुधाकर तळोकर, राहणार अमरावती. शेत माझं अंजनगाव बारी इथे आहे. इथे समोर शेत आहे माझं. हे ग्रीन लाईफ कंपनीने दिलेले औषधं वापरून मी औषधं म्हणजे प्रयोग केलेला आहे आणि माझ्याच बाजूला एकीकडे केमिकलचा प्लॉट आहे. तो समोरासमोर फरक आहे. त्या फरकाबद्दल काही डिस्कस करण्याची गरज वाटत नाही मला.
नाही तरी मंगेश भाऊ मला सांगा, आता कसंच ते डिस्कस आपल्याला करायचं थोडंसं याच्यासाठी आहे काय, जो शेतकरी वर्ग आहे हा केमिकलवर जो अळमाप खर्च करतोय किंवा केमिकलवर डिपेंडन्सी दाखवतोय का बा केमिकल शिवाय जमीन पिकू शकत नाही, थोडंसं आपल्याला याला कसं आहे थोडं क्रॉस करायचं आहे आणि शेतकऱ्यांना समजून सांगायचं आहे का ऑर्गॅनिक विषयी तुमची मानसिकता जे आहे ते मानसिकता चेंज करून थोडंसं वेगळ्या संकल्पनेतून तुम्हाला ऑर्गॅनिककडे आणि म्हणजे खास करून ग्रीन लाईफकडे बघावं लागेल.
बर, हो, बरोबर, हो, पिकत नाही, बरोबर, बर, बर, बरोबर,
हे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला समजून सांगणार आहे.
बरोबर,
आता मला सांगा, हा ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूरचा प्लॉट आहे, याला तुम्ही काय काय केलं?
बरोबर. त्याच्यामध्ये पहिली ट्रीटमेंट सॉइल ट्रीटमेंट केली, बीज प्रक्रिया केली, काहीच नाही, झिरो.
म्हणजे बीज प्रक्रिया केली, रासायनिक खत किती टाकलं, हा इकडे काय केलं असं तुम्हाला वाटते?
इकडे एकरी एक पोत तर सभी म्हणजे ठरलेलं असते की एकरी एक पोत खर्च तो, हो हो, राहते जमिनीत,
म्हणजे 1800 रुपये एकराचा खर्च हा एकरी बियाण्यासोबत टाकलेला शेतकऱ्यानं आणि 200-400 रुपये एकराची बीज प्रक्रिया असन तर एक म्हणजे 2,000 ते 2,500 रुपये खर्च बियाण्यासोबत झालाय.
हो, पहिल्या सुरुवातला, हो, सुरुवात आपला एकरी म्हणजे 300 रुपये, 250 ते 300 रुपये समजा, हो, बरोबर,
आपला खर्च किती झाला एकरी? 300 रुपये, 320 रुपये, 250-320 रुपये बियासोबत झाला खर्च. आता मला सांगा, बीज प्रक्रिया केली, रासायनिक खत टाकलं, याच्यावर किती फवारणी केल्या?
बरोबर, हो. हिच्या 3 फवारण्या झाल्या.
आतापर्यंत खर्च किती झाला?
याच्यापर्यंत झाला एकरी 3,500 ते 4,000 समजा खर्च झाला.
3 फवारण्या आणि बीज प्रक्रिया,
त्याच्यामध्ये ड्रिंचिंग आली तुरीची आणि तुरीचा फवारा पण आला एक, हो, आणि हो, सगळं आलं,
तुरीचाही फवारा आला, सोयाबीनची फवारणी आली, ड्रेंचिंगही आलं. 3,500 ते 4,000 रुपये एकरामध्ये सोयाबीन तुमचं क्वालिटी बाज आहे.
बेस्ट आहे.
इकडे किती खर्च झाला असं अंदाजे?
इकडे अंदाजे 4,000च्या वरच झालेला खर्च.
2,500 रुपये तर बियासोबतच टाकले हो.
नाही वरती मग ते फवारे पण त्यांच्या ते स्वस्त होते, पण सहज होतात, सहज, बिलकुल बिलकुल, सहज सहज, हो.
हा 1,000 रुपये एकराचे तर 1,000 रुपये एकराचे फवारण्या होतो ना, 2,500 आणि 3,000 झालं की नाही?
3,500 तर पहिला स्ट्रोकच झाला त्याचा, हो,
म्हणजे सरासरी 5 ते 5,500 रुपये एकराचा खर्च.
मिनिमम, हो हो.
ठीक आहे, एवढा खर्च केलाय असं नाही. शेवटी मग आता उत्पन्नामध्ये काय वाटते?
खूप तफावत आहे. म्हणजे आम्ही आमच्या शेतातील एक झाड उपटून पाहिलं, त्याच्यावरती कमी जास्त 40च्या वर शेंगा मिनिमम, म्हणजे एकच झाड उपटून हे आपल्या समोर पण दिसतंय.
47 48 आम्ही मागच्या वेळेस झाड उपटून 48 शेंगा भरल्या आणि इकडच्या केमिकलच्या प्लॉटवरचं एक झाड उपटून हे वापरलं तर याला 10 ते 12 शेंगापर्यंत आहे. आणि हाईट <laughs> गरज नाही आहे,
आणखीन उपलू का एखादं? नाही, इकडं आणखीन उपलून घेतो ना.
केमिकलचा आहे तो.
ठीक आहे, आणखीन दोन उपडले,
हे तीन शेंगा, तीन झाड मिळून सुद्धा एका झाडाची बरोबरी काही होत नाही.
एखादं आणखीन उपडलं.
हे आपल्या समोरासमोर दिसून येते. आणि मुळांची ग्रोथ, झाडांची ग्रोथ, साईज आणि क्वालिटी सगळ्या याच्यात फरक जाणवतो आपल्याला.
तुम्हाला काय वाटते आता एवढं मोठं करून 5,500 रुपये एखादा खर्च वापर केलाही, खर्चही जास्त झाला आहे आणि माथ्यावर एक पाप पडलं किंवा केमिकल वापरलं, तुम्ही 3,500 ते 4,000 रुपये एखादा खर्च केला आणि समाधानी हा कुठेतरी जमिनीला आपण ऑर्गॅनिक दिलंय, येणार उत्पन्न सुद्धा ऑर्गॅनिक आहे.
बेस्ट आहे एकदम. हो हो हो, बरोबर. हो, बिलकुल बिलकुल बिलकुल. हो, म्हणजे अक्षरशः झाड धरलं आणि ते डांग मोडली, एवढं ते कमकुवत असं अशा प्रकारचं झाड आहे केमिकलचं प्लॉटचं.
हा,
आणि आपल्या मुळांची संख्या पण चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि हाईट पण चांगली आहे झाडाची.
व्हेरायटी जवळपास सेमच असेल ना?
नाही, आपली व्हेरायटी किमया आहे, यांची माहित नाही व्हेरायटी, थोडी लेट व्हेरायटी आपली.
हा, बरोबर. मग आपली लेट आहे म्हटलं म्हणजे रोगाला जास्त बळी पडणारी आहे, जेवढी लेट तेवढी रोगाला बळी पडणारी आहे, हे तर मान्य आहे तुम्हाला.
हो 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 हो, 100%, 100% लवकर लवकर येऊन जातात.
अर्ली व्हेरायटी म्हटलं म्हणजे लवकर आल्या पाहिजे म्हणून, पण तरी अजूनही लेट व्हेरायटी असून सुद्धा क्वालिटी बार सोयाबीन आहे, आहे ना?
हो, कुठल्या प्रकारचे हे नाही आहे, व्हायरसचे अटॅक नाही आहे त्याच्यावरती.
म्हणजे आज तुम्हाला ग्रीन लाईफच्या प्लॉटवर ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसार उत्पन्नाची हमी आली काय?
हा प्लॉट 100%, 100%.
कारण का चार शेंग तिकडले झाड आपण तिकडले चार झाड उपडले, इकडचे एकच झाड बरोबरी करून राहिली.
हो हो, त्याची हो एकाची पण बरोबरी होऊन नाही राहिली.
आणि काय वाटतं तुम्हाला अळीनाशक वगैरे मारलं आपण, रोगराई येलो मोजॅक वगैरे बद्दल?
बेस्ट आहे, बेस्ट. येलो मोझॅक तर फार शेवटी शेवटी आलेला आहे शेतावर आपल्या आणि एकदम जवळ आहे, पण पूर्ण शेतात येलो मोझॅकच नाही आहे.
हे तर एक संगत गुण आहे. आतमध्ये आहे का? आतमध्ये हे धुऱ्याचा भाग जर सोडला.
नाही नाही नाही, काहीच नाही. आपण सगळी शेत फिरू शकता, कुठंच येलो मोझॅक नाही आहे आपल्या.
शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही, आज मी सेंटरमध्ये उभा आहे, ह्या साईडला ग्रीन लाईफ आहे, ह्या साईडला केमिकल आहे, टोटली प्लॉट बसलेला आहे. शेंगामध्ये सध्या दूधच तयार आहे फक्त आणि अक्षरशः प्लॉट पिवळा पडलेला आहे. ह्या प्लॉटपेक्षा 8 ते 10 दिवस आधीचा प्लॉट आहे म्हणते हा, 8 ते 10 दिवस लेट असूनही 12 दिवसाचा फरक आहे.
हे 12 दिवस आहे, 12 दिवस लेट आहे, लवकर आहे, हा लेट आहे 12 दिवस.
हा प्लॉट 12 दिवसाचा फरक असूनही तुम्ही जर शेंगा जर पकडल्या, अजूनही शेंगा दूध अवस्थेतच आहे, अशी की अजून भरण योग्य झाली नाही आहे आणि अक्षरशः प्लॉट पिवळा पडलेला आहे. आणि ही जी आहे हे ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूरची किमया आहे, व्हेरायटी किमया आहे, परंतु ट्रीटमेंटने किमया दाखवली. प्लॉट अजूनही हिरवागार आहे आणि शेंगा बऱ्यापैकी टस भरलेल्या आहे. हा, आणि इथून आता 3 फवारण्या झालेल्या आहे, एक ड्रिंचिंग झालेलं आहे. हेच ह्या माध्यमातून शेतकरी वर्गांना सांगायचं आहे, ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूर अंतर्गत तुम्ही जर थोडंफार पहिल्या वर्षी नाही जास्त थोडंफार करून बघा, अनुभव घ्या. जसं मंगेश भाऊंनी अनुभव घेतला त्याच पद्धतीचा अनुभव तुम्ही सुद्धा घ्या आणि ग्रीन लाईफचं ट्रीटमेंट प्रॉपर काय आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या ग्रीन लाईफ आपल्या कृषी कोल्हापूरच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून ग्रीन लाईफ विषयी माहिती जाणून घ्या.
हो,
धन्यवाद.
नमस्कार.